सबस्क्राईब करतील लवकरच.
लवकरच वाढतील, नक्की वाढवा मित्रांनो, रुपांशने सांगितलंय.
हा.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. बाया येणार आहेत आपल्या, बघूया कशा बाया. शुभ सकाळ मित्रांनो, Khutale Travel या युट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो मी चाललोय आता, सॉन्ग शूट आहे आता उमेश कोहलीचा, तर बायांचा सॉन्ग शूट आहे, तर तिकडे शूटसाठी पण चाललोय आणि नेहमीप्रमाणे मागच्या सारखाच थोडा माझा पण रोल आहे त्यात, कोणताही काय माहित नाही, गेल्यावरती समजेलच. मला वाटतं ढोलकी वाजवायचं का काहीतरी आहे शॉर्ट, बायांचा गाणं आहे म्हटल्यानंतर. तर चला मस्त शूट करूया आपण आणि रोल पण मस्त होईल असा अपेक्षा आहे. चला जाऊया आता, चाललो मी उमेश कोहलीच्या घरी, तिथून मग नंतर मग नवी मुंबईमध्ये जायचं, शूट तिकडे, लोकेशन तिकडे आपला, त्याच्या घरी गेल्यानंतर मग तिकडे जाऊ आम्ही. बघूया आता किती शूटसाठी पब्लिक असेल माहीत नाही, गेल्यावरती समजेल. चला तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, मी जातो आता पुढे, कोण कोण ऍक्टर आहेत ते गेल्यावरती समजेल आपल्याला, तुम्हाला दाखवेनच आता या व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आपण आता पावणे गावमध्ये आलोय. तर शूटचा लोकेशन आपला हा आहे, तुम्हाला दाखवतो मंदिर कसं आहे आतमध्ये. हा बघा, हा असा लोकेशन आहे, मस्त मोठा मंदिर आहे. शूट चालू करण्या अगोदर अशी मेहनत घ्यावी लागते आम्हाला. इथे आम्ही सेटअप इथे लावणार आहोत, तोपर्यंत इथला काय कचरा आहे तो बाजूला काढून घेतो, नंतर मग सेटअप इथे लावतो आम्ही. हे आमचे सचिन सर आहेत, कचरा काढतायत, मेहनत करतायत, मेहनत. हे इकडे सेटअप लावण्यासाठी फुलं वगैरे आलेत, फुलांच्या माला.
जय श्री राम.
तो मित्रांनो इकडे बघा, मस्त क्लीन केलं आमच्या सचिन शेटने. आता इकडे सेटअप करतायत, मस्तच फुलं वगैरे लावतायत. तुम्ही काय काय बोलतात त्याला, इंटेरियर बोलतात ते, ते केलंय का डेकोरेशनचा?
नाही, पण आम्हाला सवय आहे अशी नवीन नवीन गाड्यामध्ये डेकोरेशन करायची, पूर्वीपासून आपल्याला सवय आहे.
ओके, मस्त डेकोरेशनचं काम चालू आहे सचिन शेटचा.
धन्यवाद.
हे इकडे आमचे एवढा सेटअप लावायचा आहे अजून, अजून बाकी लाईट्स वगैरे येत आहेत. उमेश गेलाय तिकडे बाहेर लाईट्स आणायला. मी पण करतोय काम, फक्त व्हिडिओमध्ये नाही दिसत तुम्हाला. <laughs> बाकीचे किती वाजता येणार आहेत? हा.
आता सर्व ज्याचा तो घरून निघालेला आहे.
ओके.
एक जण बोलतो मी 9ला येतो, दुसरा बोलतो 9:30ला येतो, तिसरा बोलतो 10 वाजता येतो, पण 11 वाजेपर्यंत सगळी टीम जमा होईल इथे तोपर्यंत.
टायमिंग कितीचा दिलता आधी तुम्हाला?
10चा टायमिंग दिला होता.
अच्छा.
घरातून निघायला आम्हाला 8 वाजता सांगितलं होतं.
आणि मला तर 7चा टायमिंग दिलता. एवढं लवकर का बोलवतो मला काय समजत नाही. गाडी घेऊन बोलवतो म्हणून का काय. तर मित्रांनो, आपण हा जो लोकेशन आहे तो चेंज केलेला आहे, कारण की पावसाचा काही भरोसा नाही. पाऊस भरपूर उठवला आहे. आता जो लोकेशन आहे तो आतमध्ये घेतो इंडोरला. इंडोरला आता सेटअप करतो. एवढं सेटअप केलेला आमचा फुकट गेलेला आहे आणि सचिन मुकादम <laughs> यांची मेहनत फुकट गेलेली आहे. बघूया, एवढा मेहनतीने केलता आम्ही. आता सगळं चढून काढायला लागेल. हा जो मुलेखंडचा आहे रिकाम टेकडा माणूस, तो लवकर येणार होता. आत्ता 12, 11, 11:15 झालेत. एवढा लेट आलाय. किती कार्टून असेल. पण बाहेरचा सेटअप काढून आता इथे लावतोय आम्ही मस्तच, कारण की बाहेर पाऊस आलाय त्याच्यामुळे. इकडे पाऊस बघा किती आलाय. रुपांश
इसका नाम क्या है? इसका नाम क्या है?
ते अरे माझं नाव नाही माहिती त्याला.
पता नहीं नाम है, पता नहीं, पता नहीं नाम है उसका, पता नहीं.
रुपांश हो, हे नको, हे नको. घट मांडून घेतो. आमच्या बाया येणार आहेत आता. सगळं रेडी झाला. काय बोलतोय तू?
है ना?
मांडे ना, मांडतोय घट मांडे.
चुकणार
मी मांडतोय, तू पण मांडे. हा.
नाही, मला नाही म्हणता.
अरे शिकवतोय तुला.
नको.
आमची कोलिनबाई आता घट मानताय. ए बाय कोलिनबाई, घट कसलं मानते? बाय साधनी बायांचा घट बांधते. जनरेटर मागवलंय खास शूटसाठी, कारण की लाईट जाते येते, त्याच्यामुळे जनरेटर मागवलाय सेपरेट. <laughs> कोण आला? आमची पोलिन बाय यो ST वाला, मला शिव्या देणारी पोरगी इथं बसले.
हा या
आमची ताई. काय बोलतो ताई आपल्या शूट बद्दल?
कयाची
गाणं कसं झालं आपला?
कुठला यो शिंदेचा. अच्छा,
पहिल्यांदा शूट केलता मी. <laughs> एन्जॉय केला आम्ही, एन्जॉय केलं सॉन्ग. मग हा चला या नाश्ता करायला.
नाश्ता दाखव, नाश्ता. आता
आता बाकीचे गेलेत रेडी होण्यासाठी, तोपर्यंत आम्ही इकडे सेटअप रेडी करतोय.
ये वडापाव खावाला ये. ए वडापाव खावाला ये न पान पराग चॉकलेट खायला ये.
हे भाजी काय बोलतोय <laughs> ना बघा आमच्या बस रुपांश आहे आता.
हा, आमची नानाला फॉलो करा, सबस्क्राईब करा. आमचा नाना युट्यूब वर तुझे इकडे बोलू नाही, त्या दिवशी आमच्या नानाचं फॉलो नाही ना, आमचं फॉलो करा, नाना तर बी होतील नाही.
हा
आमचा गाणी झाला कसं पाहिजे, झापूक झुपूक.
हा, बुकेट टेंगुळ चव्हाण झापूक झुपूक झापूक झुपूक.
टेंगोल बोल, सबस्क्राईब वाढू दे सांग,
सबस्क्राईब करतील लवकरच.
लवकरच वाढतील, नक्की वाढवा मित्रांनो, रुपांशने सांगितलंय.
हा
चला शूट करू आपण. इकडे शेट रेडी होते आमचे. चला मित्रांनो, आता आपण पण ड्रेसिंग चेंज केलेले आहे. आता शूट चालू करूया. पहिला पूजन करून घेऊ आपण कॅमेऱ्याचा, नंतर त्याच्यानंतर मग शूट चालू होईल आपली. इकडं बाकीचे येतात रेडी होण्यासाठी. ठीक आहे, बघूया आपण. आपण दोघं इथं बसायचं ना? हा दोघं वाजवत, आम्ही दोघे इथं ढोलके वाजवत बसणार रुपांश आणि मी.
हा, तुझीवाले गोष्टी
आम्ही छोटीवाली घेतो, तू मोठी घे. आणि अंगात कोणाची येईल, बाया कोणाची येतील? तुझ्या बाया पण घेणार आहे मस्त. कोली तुम्ही रेडी करताय सगळं सामान, काय काय बाकी आहे अजून?
बाकी तर सगळाच आहे.
अजून नारळ नाही कुठला आहे. आणि वाजलेत किती? 2:30 वाजलेत. किती वाजतील शूटसाठी पूर्ण पॅकअप होण्यासाठी?
रात्री 4, सकाळी 4.
किती? सकाळी 4 ना? परफेक्ट. मग आपला काय? ओके चला मित्रांनो, शूट चालू करतोयच आता, अर्ध्या तासात शूट चालू होईल आमचा. तोपर्यंत बघा आम्ही कशी एन्जॉय करतोय. सचिन शेठ तू फोडून टाकशील तू. हे बघा इकडे बसलोय आता आम्ही सेटअप लावून. पूजन होतोय.
बायांच्यासाठी रुपांशला सजवतोय रुमेश.
भारी.
काय काय जुगाड करतोय बघा आम्ही.
रुपांश आहे म्हणून आम्ही आहे.
मग हे बघा बाया कशा आलेत गालावरती.
तोंडच लय भारी आहे एकदम, स्माइली स्माइली. झाला.
थोडा मोठं दाखव अजून थोडे, काही व्हिडिओ दिसले पाहिजेत.
आ येऊन आल्या आईला वरकी रुपांश वरकी त्या आईला तर नाना. लाल कलर.
तिथं मध्ये ना आज का नाही आला?
तो चला मित्रांनो, आता आपण नारळ फोडून घेऊया, पूजन करून घेऊया. DJ Pamya त्याच्या हस्ते नारळ फोडून घेऊ आपण. सो चला मित्रांनो, इकडे चाललोय आता पूजन.
गणेश पूजन म्हणजे आपला DJ पम्याच्या हातातून होणार आहे. तिकडे उमेश कोळीने व्हाईट कुर्ता घातले ना, मी इकडे व्हाईट कुर्ता घातले. आणि चला हे पण सॉंग मध्ये त्या इकडे लाईनीत राहा. बाबा बाबा या गाणी तरी कंस DJ पम्याचा बोलतोय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती वा
मोरया मोरया, जय
जय शिवानी.
जय. ह्या आमच्या इकडे 7 जणी बाया प्रॅक्टिस करतायत. वाजव वाजव, आपण शूट मध्ये आहे मस्त. वाजव, ऍक्शन चालू. हो मित्रांनो, इकडे शूट चालू झाले आपली.
रोलिंग. ए चलो रोलिंग. हसू नको दावा. ऍक्शन. दादा बाजू नको.
सिंगर प्रशांत ठोंबरे आलेले आहेत. शेठ लवकर आले. कोण आहे? अच्छा.
अशोक, तुमचा काय रोल आहे? एसटी वाल्यानंतर आज तुम्हाला ढपलीवाला बनवलेला आहे. एसटी वाला रोल संपलेला आहे, त्याच्यानंतर ढपलीवाला अशोक खुटले बायांचा गाणं घेऊन येत आहे. टापूक डुपूक.
चला, आता बाया येणार आहेत आपल्या. बघूया कशा बाया येतात, आता दाखवणार आहे.
नीचे करो. वाजवा टाळ्या, तिथं बघा समोर.
ते शेठ बसलेत <laughs> वाजवायला. प्रशांत शेठ, हो प्रशांत शेठ.
बायांना जावाला वाट.
प्रशांत शेठला कामाला लावलाय, घुंगरू वाजवत आहे. घुंगरू घुंगरू दाखव, घुंगरू घुंगरू पायात घालायचे असतात, हातात दिले त्याच्या घुंगरू. <laughs> आला तुरेवाला, आला तुरेवाला, तुरेवाला, तुरेवाला 100 आलेला आहे. बाया आल्या, बाया आल्या. हसू नको. ओके चला. आमच्या वहिनी साहेब आलेले आहेत. काय बोलता वहिनी?
मोठ्या साहेब, मोठ्या
मोठ्या वहिनी साहेब आलेले आहेत.
Continue continue. चालेल, ठीक आहे सर.
रोलिंग सांगा त्याला.
रोल सांगितलं तुला मी. रोल.
7 वाजले, अजून शूट चालू आहे. अजून अर्धा पण नसं झाला ना, अजून अर्धा पण नाही झालाय. इकडे अजून हे बघा.
अग साधने माझ्या बाया भुकल्यान ग, साधने माझ्या बाया भुकल्यान ग, साधने माझ्या बाया भुकल्यान ग, साधने माझ्या बाया भुकल्यान ग.
हम तो अन्ना दिख रहे रे.
हम तो चमत्कारी बाबा है बाबा.
नीलू फुले वो
ये मोबाइल किसका है रे बाबा?
नीलू फुले वाला.
हाँ, ये मोबाइल किसका है? इंग्ल बाबा डोकरे इथं मात कडे.
या बायका बघा कशा नाचतायत. 1 2 3 4 3 गाणं लावता टाकून वटोरीवर नाचतायत. लो आता टेक दुसरा चालवत आहे, तिसरा. तू काय घेणार नाही आपला?
ऐ.
बायांना चांगला वा.
साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
हे सुद्धा बायांना चांगला वा.
साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान.
सकाळपासून भुकेलेली आहे. सगळ्यांचं जेवण आता चालू आहे. मस्त जेवण झालंय, पोट भरलाय.
पुढे चालू घेऊ.
नको तिकडं नको. <laughs> इथे ज्यांना ज्यांना भूक लागली त्याही अर्धी केली खाऊन मोकळे झाले. ते बघा, 2 डझन केली होती, संपली यातली अर्धी. चला, ब्रेक नंतर आता डबल शूट चालू होतोय. जेवणाचा ब्रेक झाला. जेवणाचा ब्रेक होऊन 20 मिनिटं झाली. आता तिसरा चौथा टेक चालू होईल आमचा. सेटअप चालू आहे तिकडे मित्राचा. त्याला घ्यायलाच लागेल, तो आमचा सबस्क्रायबर आहे. आई ढोलके वाजवतोय इथं, बायांचं गाणं चालू आहे आणि तमाशाचे ढोलके वाजवत आहे. ए नाच बाई, तमाशा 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 तमाशा, ए बजाव तमाशा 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 तमाशा. हालत दिले उडवाला, हालत
आता वर्डल बघ.
हालत दिले उडवाला. कधी उडवायचे ते माहित नाही. आणि हा हालत कधी द्या उडवायचे? कोणत्या टेकला? हा कोणत्या बीटला?
आपल्यावर आहे.
काय यांना मागवायचे? उडवू का यांच्या?
डोळे बंद कर, डोळे बंद कर, डोळे बंद कर. घे घे घे, डोळे उघड, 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 उघड.
ये सुंदरा बायांना जागवला वा. ये सुंदरा
साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग, साजने माझ्या बाया भुकल्यान ग.
पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्याला माने बोली. आजच्या गावात.
हे ठीक आहे पम्या, बायांचा कामी वाजव.
आला मध्ये पण तू कशाला आलायस? हा, तुझा काय काम होता मध्ये?
माझा काय मध्ये काय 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 म्हणजे काय?
काय ए आलं टाकायला इथे आलं त्याच्या. फायनली आमचा शूट पॅकअप झालेला आहे आणि सगळे आपापल्या मार्गाला गेलेले आहेत.
3:45 वाजता ये ना. रात्रीचे 3:45 वाजलेले आहेत. 3:45 वाजता, सकाळी आम्ही 9 वाजता आलोय आणि आता आवाज बघा बदललेला आहे आमचा. Pack up, pack up, pack up.
मित्रांनो, आता फायनली पॅकअप झालेलं आहे.
अरे थांबा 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 थांबा, पॅकअप.
ओके.